ए, अरे कुठे हिंडती बोंबलत नुसती फोन घेऊन?
काय? ते रील काढायला गेले होते.
काय रील काढीती काय करीती? ते गायांना पाणी कोण पाजायचं? हा, खायला टाकले का त्यांना?
ते मीच करू का?
मग कोण करायचं? आम्ही करू का आता? तांगड्या गेल्या ना आमच्या पार. ठेव दे इकडे.
आओ.
हा जा, गायांना पाणी पाज पळ.
बरं मी साडी चेंज करते मग जाते.
हा काय करायचं ते कर. आणि ते मसाडाच्या अंगावर पाणी मार 4-5 बादल्या जरा. उन्हाचं काय कळा ना वळा नाही यांना.
बरं साडी चेंज करते मग जाते.
ते नंतर चेंज कर, आधी पाणी पाच गुरांना फळ.
किती ऊन आहे आता.
तुला सांगितलेलं कळतं का?
बरं जाते.
ह्याच बावळट उग भूतावानी केस मोकळं सोडत आहे हिंडात आहे. काय काय या फोनचं एक कळा ना आपल्याला. हा कायला काय यांनी एक लोकांना याड लावले, पडलं की वाजत आहे बाई.
हॅलो, अरे बाबू कुठे आहे? किती रे लगेच फोन कट करून गेली. आणि तुला मगाच्यापासून काय म्हणतोय मी, फक्त एक मुका दे मला, एक मुका दे. तो मुका द्याना आणि काहीच द्याना, नुसतं मुक्यावानी आता गप्प बसली या. परवा दिवशी भेटल्यावर तसंच केलं, जवळ येऊन दिलं नाही. आता तरी एक मुका दे, द्यायचं आहे का नाही सांग. बर बर, मला माहिती तुझी नाटकं कशी आहेत ती. आता तुझं तर टाकला बाप असेल ना घरी, नाही तर लगेच तुला घरी 2 मिनिटात भेटायला आलो असतो. पण काय आहे आता कसं आहे माहिती आहे का, जाऊन दे, तुला बोलायचंच नाही म्हणून सांग की मग. बर, तर मला असं वाटतं की आपण लवकर लग्न करून घ्यावा. तू लग्नाचं लवकर ते बापाला बोल बर, बोल बर का, नाहीतर आहे ना बापाला सांगायचे तेच आपण आई बाप होतो दोघ जण. तो असं मात्र नुसतं ऐकून नको घेऊ रे. तू रागावली ना की अशीच करते, गप बसते नुसती. राखी जाऊन दे, एक पप्पी दे दे की. बरं तू साडी घालीत जा, साडी घालायची प्रॅक्टिस करून घे. आणि तू नाव कसं घेशील उद्या आपलं लग्न झाल्यावर? ते नावाचं पण 4-5 उखाणं पाठ करून ठेवू. हा बरं ऐक की, तुझा बाप नाही का घरी? नसला तर येतो भेटायला मी. आता टाकलेला 5 झोपीच्या गोळ्या, काय रे त्याचं आता झालं आणि गेलं आणि किती राहिलं तर.
माझं नाही झालं गेलं, तुझं आता काही ठेवीत नाही मी. थांब. हा काय काय बोलत मला मला मुका मागत होय. अरे लाज वाटते का तुला? ए टोनग्या. हा
आपण डायल केलेला नंबर सध्या व्यस्त आहे.
व्यस्त नाही, तुला व्यस्त करून ये ना, तुला अशी लाज घालतोय एक या इथं नरपुड तुझ्या. अरे मला कळत व्यस्त असल्यावर बाई बोलती, बाबा नाही. हा हा, हा. ठेवला फोन वय यांनी.
ए ए पूजे, इकडे इकडे तुझ्या आईला.
काय हो नाना, काय झालं?
हे काय?
फोन आहे न काय?
ते नाही, पण त्याच्यावर कोणाचा फोन येतोय?
कोणाचा आला?
खाली बस. हे कोण पोरग होत? काय काय बोलतय ती? हा.
यो का?
हा.
ते मैत्रीण आहे माझी.
मैत्रीण?
हा.
आला का तुझ्या मैत्रिणीचा आवाज गाड्यावानी कस काय येतो? हा.
हा, ते तिथं घसा बसलाय ना.
कसा बसलाय होय? मैत्रीण मला तर लय वेगळं काय काय बोलली तुझी मैत्रीण.
काय बोलली?
मला म्हणली साडी घालीत जा.
ती मला म्हटली असं राहू.
असं होय?
मी आज साडी घातली ना, मग ती माझ्यासोबत होती आज व्हिडिओ काढायला.
हा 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 हा. बर, मला एक गोष्ट खरं खरं सांगशील का?
हा.
तू मैत्रिणी बरोबर लग्न करणार आहे का? तुझी मैत्रीण तर म्हणत होती तू साडीतले चांगली दिसती मला.
तुम्हाला नसन म्हणली ना, ती मला म्हटली असन. मी आज एका साडी घालून गेले ना, मग म्हटली असन ती.
असं होय?
हा.
आणि तू मला एक गोष्ट खरं खरं सांग, तू तुझ्या मैत्रिणी बरोबर लग्न करणार आहे का?
असं कोण बोललं?
तुझी मैत्रीण, आपण कवा लग्न करायचं, लग्नात उखाणा कसा घेणार?
आपण आपण म्हणजे तुम्हाला समजलंच नाही तिचं बोलणं.
हा.
ती अशी म्हटली आपण दोघं म्हणजे ती आणि मी सोबत लग्न करणार एका मंडपात, मग उखाणे कशी पाठ करायचे, ती तसं म्हणत असन.
अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे तिचा नवरा यागळा, तुझा नवरा यागळा, मंडप एकच.
हा असं.
बर बर बर, बाप याडाच आहे ग, मला काही कळलंच नाही. <laughs> बरं, एक मला सांग ना, तुझी मैत्रीण तुला मुका का मागत होती?
मग मुका नसन म्हटली ती, बुक्का म्हटली असन.
बुक्का?
हा.
बुक्का असा मारत्यात दुसऱ्याला, घेत नाही दुसऱ्याचा.
नाही, आम्ही दोघे घेतो, आमची फ्रेंडशिप वेगळी आहे ना म्हणजे.
हा का?
हा.
हा, उद्यापासून मैत्रीण बंद, कॉलेज बंद आणि ह्यो मोबाईल बंद, हिथंच ठेवायचा.
अहो नाना, मग कॉलेज बंद केल्यावर कसं होईल माझं?
कसं म्हणजे? नाना म्हशीचं दूध पितो म्हणजे नानाची बुद्धी काय रेडेवानी आहे का? कारण नाना टोन काय कळतंय सगळं मला. अरे लाज सोडून दिली तो लाज.
मी काय केलं?
काय केलं? कोण पोरग होतं ते फोनवर?
म्हणले नाना मैत्रीण होती.
गॅप खोट्या बोला ते उगा, तू लाज नाही काय नाही. पहिली इथून माझ्या डोळ्यासमोरून हाल, आतमध्ये जाय, रानातले कपडे घाल आणि रानात खुरपाय जा. चल निघ.
मला नाही येत खुरपायला.
खुरपायला नाही येत ना, रानात जाऊन उन्हात बस, आपोआप कळन.
मला अभ्यास आहे. फोन मध्ये अभ्यास आहे, द्या बरं फोन.
पाय तिकडे एक बुटात टाकीन तुला.
अभ्यास करायचा, फोन तर द्या नाना.
काय अभ्यास बिभ्यास नाही, पळून जायची तयारी करताय काय? 2 दिवसात तू लग्न लावून देतो बघ आता. चल आतमध्ये पळ.
माझे पेपर आहेत नाना.
पेपर गेला खड्ड्यात.
मग मी कुठे जाऊ मग?
तू कुठं जायचं तिकडं जा, आजपासून घराच्या बाहेर जायचं नाही. चल बाहेर होत आतो, चल.
आई, एवढ्या वेळेस माफ करा नाना, फोन द्या मला
काय माप बीप नाही, तू जाबर का तुला हाणीन मी सांगतोय.
नाना.
ह्या बावळाट फार लाजा सोडल्यात, या फोननी वाटोळ केलंय सगळं. हा आईला.